नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आपण लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या टाका या गावामध्ये आहोत आणि इथून मनोज जरांगे यांच्या 27 तारखेच्या आंदोलनासाठी, कारण ते 27 तारखेला अंतरवाली सराटी सोडत आहेत, इथून 3 गाड्या निघणार आहेत. तर थोडंसं हे करू आपण, पोस्टर पण छापलेले दिसायले.
हो, बॅनर आहे.
हे कधी छापले आहेत बॅनर?
आता छापले
तयारी म्हणजे जिल्ह्याच्या वतीने आलेले ते.
हे जिल्ह्याच्या वतीने आले का?
जिल्ह्याच्या वतीने.
आमचे वेगळे आहेत, अजून बी आले नाहीत, संध्याकाळपर्यंत येऊन जातील.
आज संध्याकाळपर्यंत येणार ते.
मोठे बॅनर आहेत ती साईडला लावायला.
मोठे बॅनर आहेत.
बरं, आणि अशा 3 तर गाड्या सध्या दिसत आहेत मला. हे कुठं भाजीपाल्याला चालतात का?
हा, तर
हा?
सगळ्या फ्रूट लाईन म्हणजे भाजीपाल्याला गाड्या,
सगळ्या भाजीपाला,
शेतकऱ्याचा माल,
शेतकऱ्याचा माल वगैरे.
आज लग्नाची तारीख असल्यामुळे पण काही गाड्या बाहेर गेल्यात.
बरं.
टोटल आम्ही 10 गाड्या केल्यात आमच्या गावात.
टोटल?
हा, टोटल 10 गाड्या.
म्हणजे 4 मोठे आयशर आहेत आणि हे बाकीच्या राहिलेल्या बारक्या टेम्पो पिकअप.
4 मोठे आयशर आणि हे 4.
हो.
आणि अजून 6.
हो, अजून 6.
म्हणजे 4 अधिक 10.
हा, 10.
आणि प्रायव्हेट किती?
ते ज्याच्यापाशी आहेत, ह्यांच्यापाशी एक गाडी आहे, ह्यांच्यापाशी एक गाडी आहे, ह्यांच्यापाशी एक गाडी आहे.
मग किती लोक जाणार निघून इथून?
इथून माझ्या माहितीनं आमचं गाव आहे 5000 लोकसंख्येचं, कमीत कमी 1-2 1,000 तर लोक जाण्याची शक्यता आहे.
2000?
प्रत्येक घरातून निघायचं, एक जण निघायचं चाललंय असं.
प्रत्येक घरातून एक दोन एक दोन असं चाललंय.
त्या कामानुसार शेतकऱ्याच्या ह्याच्यानुसार चालते.
हा, शेतातले काम,
शेतातले काम तर चालूच राहते ती, का बंद राहते का?
आणि सण?
सण कशा सण?
आरक्षण महत्वाचं
चालूच आहे की.
हा,
सण बी चालूच राहते ना, बाकीचे राहिलेली करतील.
गावचा गणपती पण आम्ही आता तिकडच नेणार मुंबईला.
गावचा गणपती गावात बसणार नाही का?
गावात नाही,
गावात नाही. मानाचा जी गणपती आहे ना गावातला, तो मुंबईला घेऊन जायचं.
हा, एक गणपती स्थापनाच तुम्ही त्याच्यात करा
सोबत.
ज्या दिवशी जिथं भाडं, गावानी सर्व
पण ह्याला भाडं, डिझेल,
गावानी सहकार्य करून
याचा अर्थ देणगी जमा केलेली आहे. किती जमा झाली?
केली नाही सर, द्यायला
किती झाली आतापर्यंत? किती झाले
बरेच
आतापर्यंत? किती झाले?
1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत. आणि काय खर्च आहे 1.5 लाख रुपयाचा?
गाडी खर्च, डिझेल, आरोग्य, आरोग्याची सुविधा.
जेवण,
काय सुविधा केली आरोग्याची?
आरोग्याची म्हणजे प्रथम उपचार पेटी आहेत सगळ्या सोबत, म्हणजे ज्याला कोणाला आजार आहे चालूवर जर समजा काय आजार आला तर त्याच्यासाठी सर्व सुविधा आहेत, मेडिकल वगैरे, गोळ्या, अशी सुविधा आहे. आणि सोबत पुन्हा अन्न पाणी
एवढं सगळं घेऊन जायचं आणि किराणा?
सुविधा आहे. किराणा सगळा भरलेला
आहे का? चला की बघू. 25 तारीख आहे आणि सिलेंडर वगैरे सगळी तयारी झाली म्हणा की.
तयार आहे, बघून हाय पाण्याचं समजत आहे माणसाला माणसावाला ही आहे, तांदूळ हाय, काही चुरमुरे
बघू जरा, काढा बरं जरा.
तांदूळ वगैरे घेतलेला आहे, चुरमुरे घेतलेले आहे.
ही चुरमुरे आहे, ही तांदूळ आहे.
नाश्त्याची सोय आहे,
तांदूळ आहे.
हा, अजून
इकडे पाण्याचं आहे,
सिंटॅक्स, गॅस,
गॅस वगैरे सगळं घेतलेलं आहे.
2 सिलेंडर पुरतील का ते?
अजून पण मागितल्या गाडीत आहेत ना, ह्या गाडीपुरती इथं ठेवली.
एक गाडी
9 सिलेंडर आहेत.
ठीक आहे, म्हणजे प्रत्येक गाडीत काय काय असणार आहे?
प्रत्येक गाडी सिलेंडर हे ते एक सिलेंडर, एक पातेलं, सिंटेक्स,
एक सिलेंडर. हा. पातेलं. सिंटेक्स टाकी पाण्यासाठी,
पाण्यासाठी
हा?
सांडपाण्यासाठी.
सांडपाण्यासाठी.
जार आपले जार
मुंबईत पाणी कुठून मिळणार आता?
इथून आम्ही ज्या भरून घेऊन चालू लागलो ना, ही आपले सिंटॅक्स येते आणि अलीकडे 4 1 4.
काय मुंबईच्या अलीकडे?
मुंबईच्या अलीकडेच जी किराणा कमी पडला, काय पाणी जे आम्ही अलीकडे सगळी सोय करणार, पुन्हा मुंबईमध्ये जाणार.
आता ह्याच्यामध्ये महिला आहेत का फक्त पुरुषच आहेत?
महिला बी काय आहेत, काय पुरुष बी आहेत.
महिला
50 एक महिला निघाले.
एकूण किती लोक निघणार?
एक 150 1700 ते 1800.
1700 1800, त्यात 50 महिला.
50 महिला.
काय करायचं मुंबईमध्ये जाऊन? आरक्षणाचा प्रश्न हा असा थोडाच मिटणार आहे. कायद्याच्या दृष्टीनं सगळे अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. सरकारनं प्रामाणिकपणे प्रयत्न केले असं सरकारचं म्हणणं आहे.
नाही, सरकारचं जरी म्हणणं असेल पण सरकारनं तसं पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला नाही.
मी तुम्हाला सांगतो, ऐका, फडणवीस ज्या वेळेला सुरुवातीला मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी गायकवाड समितीची स्थापना केली, त्यानंतर आरक्षण दिलं. ते सत्तेवरती असेपर्यंत बॉम्बे हायकोर्टात ते टिकलं, सुप्रीम कोर्टात राहिलं नाही. त्यावेळेला ते असं म्हणतात की Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते. मी ज्या ज्या वेळेला माझ्याकडे प्रश्न आला त्या त्यावेळेला मी ते सोडलंय ना.
नाही, तसं नाही सर. सरकार कोणतंही असो, सरकारनं जो पाठपुरावा ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होता तसा पाठपुरावा केलेला नाही. आणि आता आमचं म्हणजे मागणी एकच आहे, हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सरसगट जी शेतकरी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे आणि OBCतून आरक्षण द्यावं. ह्याच मागणीसाठी आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण आपला तालुका असेल, जिल्हा असेल, पूर्ण राज्यातून लोक निघालेले आहेत.
सरसगटची नाही आता मागणी, आता आहे ते गॅजेटची.
नाही, सरसगट.
सरसगट, सरसगट.
आमच्यातलंच काही मराठा समाज कोण बी म्हणजे विदर्भात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, प्रत्येक समाज मराठा समाज नातेवाईक एकमेकाचे
जरा जाणकार माणसाला विचारू. या इकडे, इकडे इकडे इकडे, अहो इकडे या. हा, काय नाव तुमचं? या सावंत साहेब. काय शिक्षण?
12वी.
12वी. आता वय किती तुमचं?
45.
आता ह्या वयात मुंबईला कसं जायचं, काय कारण नसताना?
हे आरक्षणापायी.
तुम्ही बी निघाले का?
हो.
किती घरात सदस्य तुमच्या? सदस्य?
सदस्य 5.
5 पैकी किती जण जाणार?
2 जण.
भाऊ आहे?
भाऊ.
बरं. आणि मुलं घरी राहते?
हां.
शाळा पोरांची?
शाळा चालू आहे ना.
बरं. आणि तुमच्या घरातले किती जण जाणार? तुम्ही एकटे झाले.
अजून कोणाच्या घरात? तुमच्या घरातले किती जण?
आमच्या घरातले तिघ जण निघतो.
कोण कोण?
मी, माझा भाऊ आणि एक आई.
आईनं पण घेऊन जा. वय किती आईचं?
आईचं 30, 35, 40, 40च्या आसपास आहे.
तरी त्यांना घेऊन जाणार. तुमच्या घरातले किती जण जाणार? तुम्ही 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 साहेब?
मी पिकअप मी दोघं जण.
या.
यांची गाडी
आलं लक्षात. कुठे आहे गाडी? ही तुमचीच आहे का?
महिलासाठी.
खास महिला स्पेशल का? त्यात व्यवस्था काय वेगळी केली का?
गाद्या टाकायचे.
बघू, दाखवा.
गाद्या काय तर टाकून
टाकायचे अजून टाकलेलं नाही. आणि सध्या काही काम नाही का तुम्हाला?
सध्या काय काम नाही, फक्त आरक्षण.
धंदा?
लेकरावासाठी काही नाही धंदा बिंदा. जरांगे पायी फक्त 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 आणि फक्त हीच.
बरं, रोजचं उत्पन्न किती?
उत्पन्न 500 रुपये गाडीचं.
रोजचं ती जाणार, ती बुडणार आता.
बुडू जा, बुडू जा.
आणि डिझेल कोण
1% पोरग गेले माझं पोलीसला.
बरं, कधीची परीक्षा आहे?
कालच्या बारीला.
काय झालं?
नागपूर जेल पोलीसला 1 टक्क्याने गेले, 1 मार्काने गेले.
त्याला किती मार्क मिळाले?
49 घेतलं होतं ग्राउंडला.
किती घ्यायला पाहिजे होते?
1% कमी पडला म्हणून सांगा.
किती पैकी 49 आहे? थांबा थांबा.
हां, 130 पैकी.
130 पैकी 49.
हां, म्हणजे दोन्ही मिळून ग्राउंड आणि ती मिळून 1 मार्काने गेले माझा.
आरक्षण जर तिथं व्यवस्थित
हा असतं तर लागत होतं.
लागत होतं. तसं त्याच्यापेक्षा कमी असलेले लागलीत का तिथे?
लागली.
कितीचे लागली?
कमीची लागली ती OBC ची लागली ती, त्याच्या एकदम कमी असली त्याच्या वर्गातली लागली ती कमी.
असं?
हा, त्याच्या संकट जाणारी लागली.
म्हणून तुम्हाला आता राग आला त्या गोष्टीचा आणि वाईट वाटलं तुम्हाला. राग आला का वाईट
वाटलं? राग आला समजाच. कोणच्याला बी तयार होता आपण, मराया सुद्धा तयार आहोत.
बरं, आता डिझेल कोण टाकणार?
डिझेल मी स्वतःच.
म्हणजे 500 रुपये जाऊन पुन्हा अजून पदरमोड करायची.
हा, कोण नाही दिलं तर टाकावंच लागते आता काढल्यावर, त्याला काय.
तशी ते केली आहे पट्टी तर केलेली दिसायली.
पट्टी बिट्टी कोण द्यायला नाही आपल्याला, आपल्या आपण स्वतः टाकायचं. पण दिलं घ्यायचं नाही घेतलं तर आपल्या आपण टाकायचं.
सगळी तयारी आहे मग. तुमच्याकडे महिलांची जबाबदारी.
जबाबदारी महिलांची.
आणि किती दिवसाची तयारी करून चालली तुम्ही आता?
10-15 दिवसाची. काय जवळ चलत तवर चलत. हा, तोपर्यंत. हा,
किती बैठका झाल्यात गावात?
10-12 झाले.
हो, गावात किती बैठका झाल्या?
तालुक्यातली सगळ्यात मोठी बैठक म्हणजे पहिल्या वेळेस ज्या वेळेस मनोजदादाचं उपोषणाला सुरुवात झाली, चौकडे बैठका व्हायला चालू झाल्या. मुंबईला जायची जे पहिल्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो आणि सरकारने आम्हाला तिथं थोडक्या भाषेत फसवलंच म्हणावं लागेल त्यावेळेस.
Eknath Shinde साहेब,
Eknath Shinde साहेबांनी वचन दिलं. आम्हाला वाटले मराठा आहेत म्हणल्यावर मराठ्यांनाच त्यांनी कसं फसवणार, पण ते फसवे निघाले आणि त्यांनी ते गॅजेट लागू करून त्याचा त्यांनी पार पुन्हा आम्हाला इकडे आल्यानंतर काय आलं की हा एक फुसका बॉम्ब होता, ते आम्ही नाच सोडून दिला. त्याच्यानंतर गावा बैठक झाली. जिल्ह्यातली म्हणण्यापेक्षा तालुक्यातली म्हणण्यापेक्षा जिल्ह्यातली सगळ्यात मोठी बैठक आमच्या गावामध्ये झाली. आमच्या गावातली एक महिला ज्यावेळेस दादा उपोषणाला बसली होती त्यावेळेस उपोषणाला त्यांनी पण इथं बसले होते. महाराष्ट्रातलं पहिलं उपोषण आमच्या गावात झालं होतं. महिला हो, त्या पण येणार आहेत सोबत.
त्या पण येणार आहेत का आता?
आणि दुसरं म्हणजे आमच्या गावात 2018 साली ना 19 18 19 साली हे बांधव आहेत, या यांनी हे केलं होतं आरक्षणासाठी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता.
चला पुढे जाऊ. कुठे गेले ते?
हे विलास जगदीश.
तुम्ही त्यावेळेला आत्मदहनाचा प्रयत्न केला
आणि मी आंदोलन दिलं. काकासाहेब पवार ज्यावेळेस बलिदान दिलं होतं त्यावेळेस काकासाहेब शिंदे सॉरी मुख्य वेळेस त्यांनी सरकारला इशारा दिला की एका महिन्यात हे आरक्षण लागू करा दिली.
पण आता असं आहे की सरकार तर प्रयत्न करतंय, सरकारनं अभ्यासगट स्थापन केले, शिंदे समिती आहे, त्याला मुदतवाढ दिली आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीनंतर 50 एक लाख लोकांची नावं आलीत कुणबीमध्ये. अजून किती सरकारनं करणार?
सरकार 2 वर्ष झाला अभ्यासच करायला.
50 लाख नोंदी
सरकारला वेळ दिला.
म्हणताय ना, नोंदी झाली 50 एक लाखाची लोकांची नोंदी झाली.
काय करता तुम्ही?
मी शेती करतो. मग मला काय म्हणायचं माहिती आहे का, जर सरसकट तुम्ही OBC केले ना, OBC मध्ये आमचं नाव होतं पहिलं, वगळले, कमी केलंय, सगळे सोयऱ्याचा तुम्ही कायदा बंद केलाय, का केलाय, कुणाला विचारून केलाय? जी लोक म्हणत होते आम्हाला गरज नाही, त्यांना गरज नाही, पण आम्हाला गरज आहे ना. आज रोजी आमचे लेकरं शिकायचे, शिक्षण
कायद्याच्या ह्याच्यात बसायला पाहिजे ना. एवढ्या मोठ्या समाजाला द्यायचं, त्याला नियम लागेल, कायदा लागेल.
ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की कायद्यात बसत नाही, त्यावेळेस तुम्हाला तुम्ही कलम वाचला असेल किंवा तुम्हाला माहिती सुद्धा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणले होते की ह्या मराठ्याला बी आरक्षणाची गरज आहे. मग ज्या मराठ्याला आरक्षणाची गरज आहे ती वंचितच आहे अजून.
असं कुठं म्हणाले ते बाबासाहेब?
आता कलमात आहे, तुम्ही बघितलं, वाचा तुम्ही.
नाही, मला मी समजून घेईन.
मला कसं माहिती आहे का, मी तेवढा काय शिक्षण झालेलं नाही माझं, मला काय त्यातलं मिळायला पाहिजे, बॅरिस्टर होते त्यावेळेस त्यांना राजीनामा मागितला होता की मराठ्याला आरक्षण देण्याबद्दल हा, बाबासाहेबांना.
तुम्हाला असं वाटतं की ते मिळायलाच सरसकट. बाबासाहेबांना.
ज्यावेळेस बाबासाहेबांनी राजीनामा दिला ना त्यावेळेस आमचं कलमात होत.
ठीक आहे, आपल्याकडे थोडीशी वेळेची मर्यादा आहे, कारण अनेक गावात आपण जातो आहोत, तिथली तयारी दाखवत आहोत आणि तुम्हाला दिसतंय की कशा पद्धतीची तयारी सध्या सुरू आहे. ह्या अशा पद्धतीच्या संघटित प्रयत्नानंतर साधारणपणे मुंबई किंवा पुण्यातली परिस्थिती ट्राफिक अशा अर्थाने बरीचशी बिकट होऊ शकते, याचा अर्थ तर इथे दिसतंच आहे ना, साधा अंदाज येऊ शकतो आपल्याला. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Taka, तालुका औसा, जिल्हा लातूर. Thank you, धन्यवाद.